मुलगी पाहायला आले आणि लग्नच उरकून गेले किंवा साखरपुड्यातच उरकला विवाह सोहळा, अशा अनेक घटना यापूर्वी घडल्यात. मात्र बिहारमध्ये पकडोवा विवाह करण्यात आला असून चहा पिण्यासाठी निमंत्रण देऊन जबरदस्तीने विवाह लावण्याचा प्रकार घडलाय. मुलीच्या लग्नासाठी कुटुंबियांनी महसूल खात्यातील सरकारी नोकरीवाला मुलगा पाहिला होता. मात्र आत्ताच लग्न करायचं नसल्याचं सांगितल्यानंतरही मुलीच्या कुटुंबियांनी जबरदस्तीने लग्न लावून दिल्याची घटना समोर आली आहे. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पतला गावातील निवासाही गाव श्याम नारायण महतो यांच्या मुलाबाबतीत ही घटना घडली आहे. मुलगा रिंटू कुमार सीतामढी जिल्ह्याच्या कार्यालयात महसूल कर्मचारी आहे. दोन महिन्यापूर्वी खादियाही गावातील रहिवासी जागेश्वर प्रसाद यांनी त्यांची कन्या राणी चंद्रप्रभाच्या लग्नाचा प्रस्ताव ठेवला होता. मात्र महसूल कर्मचारी असलेल्या मुलाने तुर्तास लग्न करण्यास नकार दिला होता. श्याम महतो यांनी सांगितले की आमचा मुलगा एक महिन्यापूर्वी गावाकडे आला होता. त्यावेळी मुलीच्या संबंधित नातेवाईकांनी मुलीलाही तिकडेच बोलावून घेतले होते. त्यामुळे चहा पिण्यासाठी महसूल कर्मचारी मुलाला निमंत्रण दिलं. त्यानुसार मुलगा घरी आला आणि मुलीच्या हाताने बनवलेला चहा पिला. त्यानंतर संबंधित नातेवाईकाने एकाची परीक्षा असल्याने तुमच्या रूमवर एक दिवसासाठी त्यास ठेवावे अशी विनंती मुलाकडे केली. मात्र परीक्षा देण्याचं कारण सांगून आलेली ती व्यक्ती चंद्रप्रभा हीच होती. त्यामुळे मुलालाही आश्चर्य वाटलं. इकडे मुलीच्या वडिलांनी पोलिसात तक्रार देत मुलीला लग्नाच्या बहाण्याने फूस लावून पळवून नेल्याचं म्हटलं. त्यामुळे चांगलाच गोंधळ उडाला. विभूतीपूर पोलीस ठाण्यात मुलीच्या कुटुंबियांच्या आग्रहास्तव मुलाचे आणि मुलीचे लग्न लावून देण्यात आले. मुलीच्या कुटुंबियांना कट रचून हे लग्न केल्याचा आरोप मुलाच्या कुटुंबियांकडून होत आहे. एकदम फिल्मी स्टाईल लग्नाच्या घटनेची परिसरात जोरदार चर्चा असून पोलीस खात्यावरही संशय निर्माण झालेला आहे. कारण या लग्न सोहळ्याला मुलाच्या कुटुंबातील कोणीही सदस्य उपस्थित नव्हते, तरीही पोलिसांच्या उपस्थितीत हा विवाह कसा पार पडला?